Vitthal नामाचा गजर करत 10 दिवसांच्या प्रवासानंतर पंढरपूर जवळील पखालपूर येथे श्री क्षेत्र गणपती मंदिर येथे क्षेत्र गहिनीनाथ गडाच्या sant wamanbhau maharaj यांच्या पायदिंडी सोहळ्यातील हजारो वारकऱ्यांना माजी आमदार Bhimrao dhonde यांच्या वतीनं सोमवारी 15 जुलै रोजी महापंगतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये हजारो वारकऱ्यांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. गेल्या 25 वर्षांपासून माजी आमदार Bhimrao dhonde हे वारकऱ्यांना पंढरपूरजवळ महापंगत देतात. दिनांक 14 जुलै रोजी संत सावता महाराज संजीवन समाधी असलेल्या अरण येथे मुक्काम करून दिंडी पखालपूरकडे रवाना झाली. आषाढी एकादशीच्या निमित्तानं राज्यातील लाखो वारकरी आपापल्या भागातील दिंड्यांमधून पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी येतात. Sant wamanbhau maharaj यांच्या दिंडीत मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातील हजारो वारकरी सहभागी झाले होते. 131 वर्षांपूर्वी sant wamanbhau maharaj यांनी या पालखी सोहळ्याची सुरुवात केली. अहमदनगरसह मराठवाड्यातील वारकरी sant wamanbhau maharaj यांच्या दिंडीत सहभागी होतात. मराठवाड्यातील सर्वात मोठा पालखी सोहळा म्हणून श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाच्या दिंडीची ओळख आहे. महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र गहिनीनाथ गड येथून 6 जुलै रोजी या पालखी सोहळ्याचं पंढरपूरकडे प्रस्थान झालं होतं. करमाळा तालुक्यातील वरकुटे येथील माजी आमदार Bhimrao dhonde पायदिंडी सोहळ्यात सहभागी झाले. 5 किलोमीटर अंतर दिंडीत वारकऱ्यांसोबत चालत 5 तास दिंडीचा आनंद घेतला. अरण येथील मुक्कामानंतर दिंडी सोहळा पंढरपूर जवळील पखालपूर येथे आल्यानंतर माजी आमदार Bhimrao dhonde यांच्या उपस्थितीत आरती झाली. त्यानंतर पालखीसाठी नैवेद्याचं ताट करून वारकऱ्यांच्या पंक्ती बसवण्यात आला. माजी आमदार Bhimrao dhonde, भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस अजयदादा धोंडे, युवा नेते अभयराजे धोंडे, चेअरमन राजेश धोंडे यांनी वारकऱ्यांना पंक्तीत प्रसाद वाढण्याचं काम केलं. आष्टी पाटोदा शिरूर तालुक्यातील हजारो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Tejwarta न्यूजसाठी विनोद ढोबळेसह दिगंबर पोडखे, पंढरपूर.
बाजूवाले आपण जास्त दिलेले बाजू समोर या, समोर समोर. बाजूवाले इकडे मंदिराच्या समोर या. कोणी जास्त माणसं थांबू नका. राम कृष्ण हरी, राम कृष्ण.